Panhala तालुक्यातील वाघवे इथल्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या नव्यानं बांधलेल्या इमारतीचं आमदार विनय कोरे यांच्या हस्ते लोकार्पण झालं. अतिवृष्टीनं कोसळलेल्या या शाळा इमारतीसाठी आमदार कोरे यांच्या प्रयत्नातून 80 लाख रुपये निधी मंजूर झाला होता. Panhala तालुक्यातील वाघवे इथल्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळेची इमारत अतिवृष्टीनं कोसळली होती. याविषयी B न्यूजनं बातमी प्रसारित करून नवीन इमारतीची मागणी केली होती. या बातमीची दखल घेऊन आमदार विनय कोरे यांनी या इमारतीसाठी 80 लाखांचा निधी मंजूर केला. त्या निधीतून शाळेची नवीन इमारत उभारण्यात आली. नवीन इमारतीचं लोकार्पण आमदार विनय कोरे यांच्या हस्ते करण्यात आलं. शाळेची नवीन इमारत आणि सोयीसुविधा विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी उपयुक्त ठरणार असल्याचं आमदार कोरे यांनी यावेळी नमूद केलं. 12 वाड्यांनी मिळून बनलेल्या वाघवे गावात पहिली ते चौथीपर्यंत 126 पटसंख्या आहे. शाळेच्या नव्या इमारतीत शिक्षण घेता येणार असल्यानं विद्यार्थ्यांमध्येही आनंदी आणि उत्साही वातावरण आहे. गटशिक्षण अधिकारी शिवाजी मानकर, माजी उपसभापती संजय माने, बाजार समितीचे माजी संचालक लक्ष्मण मुडेकर यांनी मनोगत व्यक्त केली. यावेळी सरपंच प्रदीप पाटील, उपसरपंच दिनकर साठे, दिलीप पाटील, प्रधान पाटील, PS Patil, शाळा व्यवस्थापनाच्या अध्यक्षा जयश्री पाटील, प्रभाकर पाटील, संजय सुतार, अशोक कांबळे, जयसिंग पाटील, MM Patil, SK Jadhav, Gajanan Vibhute, Sanjay Patil, Arjun Gaikwad, Ganesh Powar यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते.